नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे व माननीय अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर सहाय्यक सांगली यांनी सांगली शहर पोलीस ठाणे हद्दीत घरफोडी आणि चोरीचे गुन्हे करणारे गंभीर गुन्ह्याच्या घटनास्थळी लागलीच भेट देऊन गुन्हे उघडकीस आणून आरोपी यांना अटक करण्याचे आदेश देण्यात आले. त्याप्रमाणे माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पुढीलप्रमाणे कारवाई केली आहे. त्याप्रमाणे सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी सांगली शहर पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेतील अधिकारी आणि अंमलदार यांचे एक पथक तयार करून पोलीस ठाणे घडणारे घरफोडी आणि चोरीचे गुन्हे उघडकीस आणून आरोपी त्यांना अटक करण्याचे आदेश देण्यात आले होते. दिनांक एकोणीस एक दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच वाजण्याच्या सुमारास गुन्हे प्रकटीकरण शाखेतील पोलीस उपनिरीक्षक महादेव पोवार आणि पोलीस अंमलदार असे पेट्रोलिंग करत असताना पथकातील पोलीस कॉन्स्टेबल संतोष गळिये आणि पोलीस कॉन्स्टेबल गौतम कांबळे यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की कोल्हापूर रोड आकाशवाणी मागे पाठीमागे एक इसम पांढऱ्या रंगाचा टी शर्ट, राखाडी रंगाची जीन्स पॅन्ट घालून तो चोरीतला सोन्याच्या बांगड्या विक्री करण्याकरिता येणार आहे अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने मिळालेल्या माहितीची हकीकत माननीय पोलीस निरीक्षक संजय मोरे यांना कळवून त्यांच्या सूचनेप्रमाणे वरील पोलीस पथकासह तेथे जाऊन पाहणी केली असता सदर संशयित इसमास ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव गाव विचारता त्याने त्याचे नाव योगेश अनिल जाधव, वय वर्ष सदतीस वर्ष, राहणार कोल्हापूर रोड कबाडे हॉस्पिटलच्या पाठीमागे सांगली असं सांगितलं आणि त्यावेळी त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या पॅन्टच्या खिशात सोन्याच्या सहा बांगड्या मिळून आल्या. त्याबाबत त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली असता त्यास विश्वासात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने सदरच्या बांगड्या या सांगली येथील पटेल चौक जामवाडी येथील सूर्यवंशी यांच्या घरी चोरी केल्याचं सांगितलं आहे. त्याप्रमाणे क्राईम अभिलेखाची पडताळणी करून माहिती घेतली असता वरीलप्रमाणे त्याच्या ताब्यात मिळालेल्या सोन्याच्या बांगड्या police head constable Sandeep Patil यांनी ताब्यात घेतल्या आहेत. आरोपीस पुढील तपासकामी सदर गुन्ह्यात अटक करून त्याच्याकडून चोरीस गेलेला उर्वरित मुद्देमाल सहा लाख रुपये किमतीचा शंभर ग्रॅम वजनाचा सोन्याचा गोफ चेन आणि नव्वद हजार रुपये किमतीची पंधरा ग्रॅम वजनाची सोन्याची चेन असे एकूण मिळून दहा लाख रुपये किमतीचे दोनशे ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने जप्त करून सदरचा गुन्हा उघडकीस आणला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाण्याचे police head constable Sandeep Patil हे करत आहेत. जिल्हा प्रतिनिधी अजय माने यांचा रिपोर्ट.